बाबा नमस्कार.
नमस्कार.
शिवकार्यासाठी 5,51,000 रुपयाची तुम्ही
5,55,555.
इतकी मोठ्या स्वरूपाची आपण देणगी दिली, नक्की आपल्या असं काय मनात आलं की इतके मोठ्या स्वरूपाची देणगी द्यावी म्हणून?
मला प्रेरणा जी मिळाली ती बरेच वर्षापासून मी पाहतोय की या व्यक्ती म्हणजे शरद सोनवण्यांनी कुठे कुठे विकासाची कामं केलेली आहे तालुक्यामध्ये, ते माझ्या नजरेत भरलं आणि मी भारावून गेलो. त्या भारावल्यामुळं मला 4 वर्षापूर्वी माझी मंडळी वारली, तेव्हा माझी अशी संकल्पना मनामध्ये आली की तिच्या नावानं काहीतरी योगदान करावं. पण 2 महिने 1 महिन्यापूर्वी मला शरददादांनी सांगितलं का असा असा प्रकल्प आहे, जगामध्ये 1 नंबरचा शिवाजी महाराजांचा सगळ्या जगात उंच असा पुतळा आणि भगवा झेंडा असा उंच प्रमाणात गोधऱ्यामध्ये करणार आहोत. आणि ते करत असताना सरकारने सुद्धा त्यांना प्रोत्साहन दिलं, आम्ही तुमच्या मागं आहे, तुम्ही वाटचाल करा. आणि अशा माणसानं शिवरायाचं शेवटपर्यंत नवीन पिढीला त्याचं ऊर्जा यावी आणि पुढं असं चालत राहावं त्याच्याकरता त्यांनी हे उपक्रम हाती घेतलाय. आणि ते मला ऐकल्यानंतर मी आता परवाच शिवाजी महाराजांचं जे काय पुतळा उभा करायचा आहे तिथे पुतळी मारून उद्घाटन केलं आणि होम हवन केलं, तिथली जागा शुद्ध केली. आणि त्यांनी सुद्धा त्यांना त्या भाषणामध्ये संभाजीराजांना असं सांगितलं, हे आमदार साहेब काय बोलतायत, माझा विश्वासच बसत नाही. पण या मला आश्चर्याचा धक्का बसला की आमच्या वंशावळीतले शिवाजी महाराज तुम्ही एवढं जगामध्ये प्रतिकृती करताय, मला फार आनंद झाला आणि मी तुमच्या पाठीमागे आहे. तसंच आपले माजी खासदार आढळराव पाटलांनी तेच सांगितले की तुम्ही घाबरू नका, तुम्ही कामाला लागला, काय तुम्हाला मदत लागेल ती मी सढळ हाताने करीन, असंही त्यांनी वचन दिलं. आणि तो योगायोग मला मी विचारलं, मला रक्कम द्यायची आहे तर केव्हा देऊ? ते म्हटले हा कार्यक्रम संपल्यावर द्या. तर आज हिंदू धर्मामध्ये पहिला सण आणि इंग्लिशमध्ये जानेवारी हा पहिला महिना, असा योगायोग आज 15 तारखेला जुळवून आला. त्याप्रमाणे साहेबांनी मला बोलवलं, मी लगेच चेक तयार केला.
रक्कम सांगा. 5,55,000.
5,55,555 रुपये मी अशासाठी दिलेत.
की प्रत्येक योगदानामध्ये मंडळीचं स्वतःच्या पत्नीचं नाव कुठंच निघत नाही, ती पडद्याआडच असते नेहमी. पण मला तिची किंमत तिने माझ्या या 60 वर्षाच्या आयुष्यामध्ये, संसारामध्ये पत्नीचं काम केलं, आईचं काम केलं, बहिणीचं काम केलं, भावजाईचं काम केलं, सगळ्या. आणि त्यांनी समाजासाठी, मला काय आता जास्त बोलायला वेळ नाही आहे, समाजासाठी माझ्यापेक्षा, माझ्या आमदार दत्तोबा ढोबळ्यांपेक्षा जास्त काम केलं. तर तिचं स्मरणार्थ मला काहीतरी करायचंय, मुलांना विश्वासात घेऊन.
आईच्या एका वचनासाठी, आईच्या एका शब्दासाठी एकमेव राजे असे झाले या भूमंडलातले की आईला वचन दिलं आणि सर्वसामान्य रयतेचं हिंदवी स्वराज्य ज्यांनी आटकेपाड स्थापन केलं, त्या हिंदवी स्वराज्याचे पाईक असलेल्या छत्रपती शिवरायांचा जगामध्ये डंका वाजला पाहिजे आणि तो या शिवजन्मभूमीमधून वाजला पाहिजे, म्हणून हा आपण निर्णय केला, हा संकल्प सोडला. आणि हा संकल्प सोडत असताना अनेक वेळा अशा गोष्टी फार गमतीच्या घडतात. ज्या वेळेला चांगलं काम हातामध्ये घेतो तो लोक म्हणतात हे पूर्णत्वाला जाईल का, हे जमेल का, हे नक्कीच होईल का, ही नक्की घोषणा आहे. तर ही घोषणा नाही माझ्या मित्रांनो. माझ्या आयुष्यामध्ये जो संकल्प सोडला त्याच्यामध्ये मी एकटा नाहीये. मी जो विश्वास आहे उभा केला त्या विश्वासाबरोबर या महाराष्ट्राची, या देशाची आणि या जगातली संपूर्ण असलेली शिवप्रेमी लोक आहेत, ते शिवभक्त हा घेतलेला संकल्प सोडवतील. आज हा 5,55,555चा आमदार ढोबळे कुटुंब म्हणजे विश्वासरावांचे बंधू ते विश्वासरावांचे कुटुंब असेल, मिलिंदराव असेल, त्याचे चिरंजीव यांच्याकडून हा पहिला मानाचा चेक घेतलाय आणि आज सुरुवात झाली आहे, पायाभरणी झाली आहे. त्याचा कळस आम्ही चढवू. एक वर्षाच्या आतमध्ये हा संपूर्ण पुतळा आम्ही लोकार्पण करू. याचं लवकरच आम्ही जे पुढच्या 3 महिन्यामध्ये जे आम्ही पायाभरणी करतोय त्याच्यामध्ये आम्ही त्यावेळेला पाद्यपूजन करू. त्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, राज्यपाल बोलू आणि ज्या वेळेला हा एक वर्षामध्ये पुतळा आम्ही पूर्ण करू त्यावेळेला आम्ही या देशाचे राष्ट्रपती, या देशाचे पंतप्रधान आणि या तालुक्यातली आणि या राज्यातली, या संपूर्ण महाराष्ट्रातली तमाम असलेली मायबाप जनता बोलून हा दिमागदार सोहळा आम्ही या ठिकाणी संपन्न करू. मी आपल्याला सांगतो की हा दिमागदार सोहळा 1-2 लाख लोकांमध्ये होणार नाही, हा कमीत कमी 20 ते 25 लाख लोकांमध्ये होईल. कारण महाराष्ट्र लोटलेला असेल आणि समुद्राच्या लाटेवर नाव असेल छत्रपती शिवाजी महाराज की हा जय आपल्याला करायचा आहे. मी ढोबळे बरोबरला धन्यवाद व्यक्त करतो. मकर संक्रांतीच्या मी तमाम माझ्या जुन्नरवासियांना आणि महाराष्ट्राच्या तमाम मायबाप जनतेला मी तिळगुळ घ्या गोडगोड बोला या मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.